औरंगाबाद सिटीमध्ये एक युवक एक युवती एका कंपनीमध्ये जॉब करत होते. पोरीकडे पोराकडे अकाउंट विभाग होता. याच्याकडे लॅपटॉप, तिच्याकडे लॅपटॉप. यानं यानं तिला हाय पाठवलं, ती म्हणली हाय, आम्हाला how are you, ती म्हणली I am fine. या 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 या. मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं, प्रेमाचं रूपांतर लग्नात झालं, विवाह बंधनात गुंतले. विवाह केला, औरंगाबादच्या टॉप एरियामध्ये टू बी एच के घेतला. टॉप कळालं? हो तेच त्या कोणता आहे मला माहीत नाही, पण टॉप एरियात घेतला टू बी एच के. आमच्या तिकडं सगळ्या टॉप एरिया म्हणजे म्हसोबाच्या माळावर. आमच्या तिकडं प्राणवायू शुद्ध आहे, स्वच्छ आहे, ऑक्सिजन चांगला आहे. आणि मग तिथं दमट वातावरण नाही, शुद्ध आहे हवा आहे. हो यो तिथं म्हणजे सध्याला चांगल्या प्रकारचं मार्केट आहे. टू बी एच के घेतला, दोघं सर्व्हिस करू लागले. हा सहालाच घरी यायचा, ती आठला यायची, कधी कधी नऊ वाजायचे. अकाउंटिंग विभाग असल्या कारणास्तव बिलिंग वगैरे, पेमेंट वगैरे हा सगळं तिच्याकडे होतं. आणि एक महिना, दोन महिने, चार महिने आनंदात गेले. पाचव्या महिन्याला तो म्हणायला लागला, अगं इतका वेळ करतेस, काही कळते की नाही? जेवायला किती वेळ होतो, सकाळी पुन्हा मला जॉबला लवकर उठावं लागतं, जॉगिंग करावं लागते, पुन्हा आहार, तुझ्याकडनं नाश्ता पण होत नाही, असं कर लवकर येत चल. मी जसं साडेसहाला येतो, तू सातला येत चल. अहो ऐका ना, बॉसचं काम असतं, तुम्हाला माहीतच आहे, माझ्याकडे अकाउंटिंग विभाग असल्यामुळं मला वेळ होतो. असं ठीक आहे. एक महिना, दीड महिना रोजच टुमणं त्याचं तिच्या मागं. आणि मग एक दिवस तो म्हणाला, अगं तुला काही कळतंय का, बॉसच्या मर्जीची झाली की काय, सांगितलं ना लवकरच. अहो ऐका ना, टू बी एच के आपण फ्लॅट घेतलाय, तो टॉप एरियामध्ये आहे, त्याचं कर्ज फेडायचंय, कर्ज फिटलं का मी माझी नोकरी सोडवलं, तुमच्या एकट्याच्याच खांद्यावरती जबाबदारी का म्हणून? ती त्याला समजावत होती आणि हा समजून घेत नव्हता. मला नाही राहायचं तुझ्या बरोबर. अहो ऐका ना, ऐका ना बाई, मी काय तुम्हाला तशी वाटले का, तुला काही कळतं का? हो पण ऐकत जा ना जरा. भांडण विकोपाला गेलं, रोजच भांडण. आणि एक दिवस हिनं चिडून रोजच म्हणायचं मला डिवोर्स पाहिजे, डिवोर्स हवाय. हे म्हणले ठीक आहे देते. दुसऱ्या दिवशी लगेच कागदपत्र रेडी का लगेच सही केली, घटस्फोट. यानं तीन महिन्यानं दुसरं लग्न केलं. कोणी? यानं. तिनं नाही केलं. भाडोत्री खोलीत राहत होती, तो जॉब करत होती. रविवारची सुट्टीमुळे तिनं स्कूटी चालू केली आपली आणि भाजी मंडईत, भाजी मार्केटमध्ये भाजी आणण्याकरता निघाली. सिग्नल पडला.
हा ही बुलेटवरती रॉयल इनफिल्ड, तिचा स्ट्रोक जरा वेगळाच आहे. हॉर्न रूटचे हॉर्न टाकलेले त्यानं, पाठीमागं असं सिंगल कडी, एकच बंपर, एकच मिरर मिरर असला भारी बसलेला, बलदंड बाहू, पृष्ठ बैलासारखे खांदे, स्किन टच जीन्स घातलेली, ॲपल कट टी शर्ट घातलेला, असले एक एक दंड होते. पाठीमागं त्याची नवीन झालेली बायको बसलेली, खांद्यावर असं टच केलेला. होय, पायात सँडल घातलेले, छोटासा रुमाल ओठ पुसण्याकरता तिच्याकडे आहे, ती अशी बसलेली. सिग्नलवर तोही थांबला, तिकडून नवे अदुगरची मंडळी थांबलेली. तिकडून एक गुंड प्रवृत्तीचा तरुण पळत आला आणि याच्या पहिल्या बायकोचा हातच धरला. लक्षपूर्वक आहे का तुमच्या डोळ्यासमोर चित्र उभा राहिलं? होय. याच्या पहिल्या बायकोचा हातच धरला, यानं मागचा पुढचा विचारच नाही केला, बुलट सगट बायको सोडून दिली, दोन गाड्या कुदला आणि आपल्या पहिल्या बायकोचा ज्याने हात पकडला होता त्याचा हात याने पकडला आणि कडाड दिशी कानाखाली मारलं. हा म्हणला, का मारलं, का मारलं, का मारलं म्हणजे माझी बायको आहे. घटस्फोट झाला तुझा आणि बायको तुझी, दुसरं लग्न केलंय तू, ती तिकडे तुझी बायको आहे, ही तुझी बायको नाही. तीन महिन्यापूर्वी तुझा घटस्फोट धरला, मी हिचा हात धरल नाही तर उचलून घेऊन जाईल. याची तळपाय का आग मस्तकाला गेली, यांना बुटा सगट लात त्या गुंड प्रवृत्तीच्या युवकाच्या छातीत मारली. युवक खाली पडला. का म्हणून मारतो? अरे पण तुझं लग्न झालंय ना, तुझी बायको नाही नाही डिवोर्स झालेला आहे ना तुझा. त्यावेळेस त्या तिच्या पहिल्या नवऱ्याचं उत्तर आहे, जोपर्यंत माझ्या नावाचं मंगळसूत्र तिच्या गळ्यात आहे तोपर्यंत रक्षण करण्याची जबाबदारी माझी आहे. लक्षपूर्वक आहे का? तसाच आहे. त्याचं मंगळसूत्र आमच्या गळ्यात आहे, आमचं रक्षण करण्याची जबाबदारी त्याची आहे. आपुलिया लाजा धावे भक्ताची आकाजा. त्याचं नामच आहे, नाम धरिले दीनानाथ सत्य करावया व्रत. काय व्रत सत्य करतो तो?
घात घातनी वारी, घात घातनी वारी,
घात घात निवारी, घात घात निवारी,
क्या बात, क्या बात.
घात घातनी वारी, घात घातनी वारी,
घात घात निवारी, घात घात निवारी.
छाया पीतांबर करी, छाया पीतांबर करी, नाम धरिले दीनानाथ, नाम धरिले दीनानाथ.
छाया पिता बरकारी, छाया पिता बरकारी, नाम धरिले दीनानाथ, नाम धरिले दीनानाथ.
दीनानाथ.
आता वाजले की साडे दहा, मला जाऊ द्या ना घरी, वेळ झालेला आहे आपला. हं? एकदा सुंदर आपण टाळी वाजून भजन करू. दत्तात्रयाच्या निमित्तानं, दत्त जयंतीच्या निमित्तानं तुम्ही असा सुंदर असा सप्ताह या ठिकाणी या परिवारानं केला, बरोबर आहे की नाही? सर्वांनी आपापले निष्पाप हात वरती करा बरं. काय झालंय, काय चुकीचं बोललोय का मी? निष्पाप म्हणलं की ज्या हाताने पाप केलं नाही ते हात वर करा म्हणलं मी. करा वर करा, तुमच्या काय कोंबड्यात दुकान आहे का? वर करा. हरी ए कर ना वर हात वर, ए ठमे वर हात कर की असं. हरी हरी हरी. तिकडं माग बसलेले शेकतात, तिकडं शेकणारे वर हात करा की तिकडं. हांगा तुम्ही जॅकेटवाले तुम्ही पण तुमच्या शेजारचे. असं एका सुरात एका तालात एका लयात आपल्याला भजन करायचे त्याचं. हरी हरी. अरे विठोबा रखुमाये.
विठोबा रखुमाई,
विठो
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
हरी हरी जय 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 हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई.
हर विठोबा रखुमाई.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल तुका
हरी विठ्ठल भगवान की जय, महाराज की जय, सूत हनुमान की जय, बोलो रे भाई.
भगवान की जय, हनुमान की जय, महादेव की जय, सब संतन की जय.
थोबार थोबा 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 थोबा.
थोबा रखुमाई, थोबा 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 रखुमा
आपुलिया लाजा धावे भक्ताची आकाजा, नाम धरिले दीनानाथ सत्य करावया व्रत, घात आघात निवारी छाया पितांबर करी. घात आणि आघात निवारण्याचं कार्य महाराष्ट्राच्या उरावरती सुलतानी सत्ता थाचत होते. बहुजन समाजातल्या स्त्रियांची आबरूची लक्तर वेसीवरती टांगल्या जात होते. आणि त्याच वेळेस एका महाराष्ट्राच्या आईला दिवस गेले. आपल्या तीन महिन्याच्या गर्भावरून उजवा हात फिरवत असताना आरशासमोर उभा राहून एकच विनंती चालू होती, आई जगदंबे, माझ्या पोटामध्ये पोरगा आहे का पोरगी माहीत नाही, पण जन्माला येणारं पोरग किंवा पोरगी, अरे माझ्या महाराष्ट्राच्या उरावरती सुलतानी सत्ता थैया थैया नांगा नाच करते ना, हे हात कलम करणारं पोरग किंवा पोरगी माझ्या पोटी जन्माला येऊ दे, अन्यथा निपुत्रिक राहू दे. सातवा महिना लागला बाई आणि राजमाता जिजाऊचे डोहाळे सांगावं, अरे कोणीतरी घोडा आणणारे, तिकडून श्याम वर्णाचा घोडा आणला जायचा, लगाम लावल्या जायचा, घोड्यावरती राजमाता जिजाऊ स्वार व्हायच्या, हातामध्ये लगाम घेतला, लगाम ओढला आणि घोड्याला टाच मारली का घोडा सुसाट वेगानं दऱ्या खोऱ्यातून पठारावरती पळत जायचा. घोडा थांबल्या जायचा, हातातली तलवार उपसल्या जायची आणि हातातल्या तलवारीनं असं फिरवत असताना मुखातून शब्द निघायचे, हर हर.
महादेव
शब्द डोंगरावरती जाऊन आदळायचे आणि पुन्हा डोंगराचा प्रतिध्वनी राजमाता जिजाऊच्या गर्भावरती जाऊन आदळायचा. आतल्या गर्भाच्या गर्भामधल्या बाळाची दिलाची धडकन वाढल्या जायची. या शब्दावर स्वराज्याची स्थापना करल, रायडेश्वराच्या मंदिरात जाईल, उजव्या हाताची करंगळी कापल आणि त्याच वेळेस शपथ घेईल, हर हर.
महादेव.
एका ललकारीनं महाराष्ट्रातला महाराष्ट्राची लाज राखणारं पोरग राजमाता जिजाऊच्या उदरातून जन्माला आलं म्हणजे सोपं नाही महाराज. जरी होते शिवाजी राजा,
आ आ जरी होते शिवाजी राजा नाही केली मजा, सुखी झाले प्रजा, विचार करून न्याय देना,
विचार करून
न्याय देना, विचार करून न्याय देना. धन्य धन्य ते शिवाजी महाराज जी जी जी.
धन्य धन्य शिवाजी महाराज जी जी जी. धन्य धन्य शिवाजी महाराज जी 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 जी.
धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केले जर जर पाजुनी पाणी दुष्ट गनिमा.
पाजुनी बाण दृष्ट मुगला,
पाजुनी पाणी दुष्ट मुगला.
घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी.
कीर्तीचा
डंक भिडे गगनास जी जी जी. कीर्तीचा डंक भिडे गगनास जी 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 जी.
जी
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, झाले तयार मावळे, हर हर महादेव करती गर्जना, झाले अमर. हे रामा जी जी, हे रामा जी जी, हे हा.
किती जन्माला आले आपल्याला सहा पोर मटर उचलून टाकलो मटर, त्या म्हाताऱ्याचा खोबा मोडा. सहा पोर म्हातारा असं चालू. मी म्हणलं, काय भानगड आहे? ते म्हणे पोर आणि खोबा काढा मावाला. महाराज एक नाही तर दोनच, पण संस्कार आणि आचरण शुद्ध, आहार. हं तुमचं आई तुमचं पोरग गल्लीतून चाललं ना गल्लीतून, तर लोकांनी वळून पाहावं, अरे बापरे काय चालवतोय, काय दिसतोय, अरे बापरे काय ताकद आहे, अरे काय काय चमकतंय पोरग, आई काय खाऊ घालीत असेल. आणि तुम्हाला रोज संध्याकाळी पोराची दृष्ट काढण्याची वेळ यावी. हा नाही तर आपले पोर <laughs> skin touch jeans pant, apple cut T shirt, तेरे नाम कट, मिशाच पत्ता नाही, हवा गेलेले भावली उनी तोंड. आणि त्याची मम्मी म्हणते क्यों रोता है? <laughs> मी का रडतो का मग, मेरी सूरत ही ऐसी है.
माई पोरग चमकलं पाहिजे, आहार चांगला द्या, शुद्धता असावी आहारात, तर जीवनामध्ये आनंद आहे, तर लाज राखतील पोरं घरातली, नाही तर काय उपयोग आहे महाराज. म्हणून आपुलिया लाजा धावे भक्ताची आकाश, नाम धरिले दिनानाथ सत्य करावया व्रत, घात आघात निवारी छाया पितांबर करी, उभा करकटी तुका म्हणे याजसाठी. शेवटचं चरण भैरवीला.